अशा रीतीने हा द्रष्टांत तुम्हाला सांगितला आहे की ती बाई आल्यानंतर तिचं साहित्य तिला पुरवा. तिने तुम्हाला कबूल करून घेतलाय. रानात नाही, वनात नाही, वड्यात नाही, खोड्यात नाही, एकांतात नाही, एका जागीत नाही. मग मोठ्या चांगल्या विलास केलेल्या मंडपात एक माणूस नाना प्रकाराची ओराडी आणि त्या वराड्याच्या समोर आणि ब्राह्मणाला बदलून जाल म्हणून तिथे अग्नी निर्माण केला. अशा यांच्या पश्चात त्याला उभं केलं. सेवा करशील का? हा. पाण्याचा घडा आणि लाकडाची मोळी आणि कपडे होईल ना. म्हणजे सांगा, ती बाई चाकर का हा चाकर? कोण चाकर आहे? मालक कोण आहे? तुमची मालकीन तुमची बायको आहे. हा जर ज्या घरात खिस्सा असेल ते घर कधीच जगायचं नाही. आणि तिला जर तुम्ही असं काम करून केलं तर तुमचं पालथं व्हायला येळ लागायची. सांगा, यावरून तिला कबूल केल्यावर तुम्ही तिचे नोकर बनले का नाही? मग काय करावं लागेल? जय देव जय देव
जय बायको.
या काय तोंडात?
हिंमत नाही पुढे. हिंमत नाही झाली त्यांना.
अरे रामा, मला काय बुद्धी झाली वा. आता ते कडोय म्हणल्याशिवाय गती लागत नाही. जय देव जय देव जय बायको, तुम्ही सांगाल ते आम्ही ऐको. आरती झाली ती. अशा रीतीने तुमची ती मालकीन आहे. तिच्या जर संधी तुम्ही सेवा केली तर तुमच्या केसाला धक्का लागणार नाही. तिची सेवा जर तुम्ही सोडली, तुमच्या मताना जर तुम्ही ठेंगा चालवला तर काही उपयोग होणार नाही, पालथे होऊन जा.